नमस्कार सर्वांना. तर परीने आयुषला बघा कशी घामाघूम उन्हातनं तापवत आणलेलं आहे मी. कुठे चाललोय परी आपण?
स्कूलमध्ये. अजून काय?
हा, परी बघा दमलेली आहे, ऊन लागते ना. आता जरा सावलीतून चाललोय, पुढे गेल्यावर बघा ऊन लागेल आणि परीचा टोमॅटो लागल होईल घाल. चला, 10वीचे पेपर चालू आहेत म्हणजे परीचा आणि शाळेचा स्कूलचा टायमिंग जरा चेंज झालेला आहे. 3 ते 4:30 झालेला आहे.
10वी आणि 12वीचा पेपर आहे.
कुठला कुठला?
10वी आणि 12वीचा पेपर आहे.
10वीचे आणि 12वीचे. परीला माहिती आहे, 10वीचे आणि 12वीचे पेपर चालू आहेत. तर चला जाऊया. काय परी?
मम्मी, अजून किती चालावं लागेल?
तर बघा, परी तरी दमलेली आहे, अजून बोलते किती चालायला लागेल. अजून 5 किलोमीटर दादा बोलतोय.
अरे.
अरे काय?
एवढे तर माझी झोप पण पूर्ण झाली असते.
हा, परी तिला बघा चालता चालता झोप आलेली आहे. इथं माणसं उन्हात तापतायत आणि परी त्याला झोप आलेली आहे. चला, ऊन भरपूर लागतंय. 3 वाजायला आलेत. परीचा स्कूलचा टायमिंग होत आलेला आहे. तर चला, ह्यांना स्कूलमध्ये सोडूया. चल परी मग.
लाईन पण नसते आमच्या स्कूलची.
हा.
लगेच वरती जाते.
हा.
हा.
आलेल्या आयुष आणि परीचा स्कूल जवळ. परी, का तेवढी उड्या मारते, पटापट पुढे पळतेस? हा, अगं पण थांब ना, थांब. चल बर, चल. तर चला, आलेलो आहे जवळ. ऊन बघा काय लागतंय, एकदम कडाक्याचं ऊन लागलेलं आहे.
बिल्डिंग आहे ना, तिथं आमची स्कूल.
हा, आम्हाला माहिती पडलं. चला, बाय. जा जा, मी इथेच बसते. आयुष आणि परी गेले स्कूलमध्ये. आयुष आणि परी 4:30ला लवकर सुटणार आहेत, त्यामुळे एक तासात मला जाणं येणं परत भारी पडेल, कारण की 3 वाजता आता आतमध्ये गेले, 3:30ला मला जाईपर्यंत घरी होतील, परत 4 वाजता निघायला लागलं. म्हणून इथेच घरी शाळेजवळ इथेच बसते मी. वरती मस्तपैकी झाड आहे, झाडाच्या सावळीमध्ये बसलेली आहे. ओमची मम्मी नाही येत आहे तुम्ही? हां, चालेल. आयुषचा क्लास वर्ग सोडलेला आहे खेळण्यासाठी. 4 वाजायला आलेले आहेत. अजून आपल्याला अर्धा तास लागेल. 4 वाजलेले आहेत. 4:30ला परीने आयुष आता सुटेल, मग त्या दोघांना घ्यायचं आणि घरी जायचं. पण बसले हे खरं बरं वाटलं. तर उन्हातून जायचं, परत घरून परत यायचं, त्यापेक्षा हे बसले जरा बरं वाटलं, गार वाटते, थंडगार एकदम वातावरण आहे. झाडाखाली मस्त गार गार हवा सुटते आहे. पण आयुष पण जेव्हा लहान होता ना, तेव्हा आयुषचा पण टायमिंग असाच असायचा. कधी कधी 10वीचा आणि 12वीचा पेपर असला की तेव्हा पण मी शाळेच्या इथं बसूनच राहायची. ते शाळेच्या इथं, नवजीवन शाळेच्या इथं ATM machine आहे, त्या ATMच्या मशीनच्या इथं बसायची मी. मी आणि अजून असायच्या बऱ्याचशा बायका बसायच्या. मग काय मग बोलून बोलून जायचं टाइमपास असाच. चला, आता सुटेल, आता घेऊया दोघांना पण. काय ओम, सुटला ना मग? झाला टायमिंग ना, संपला ना? आता उद्या सुट्टी ना? उद्या मजा करा.
उद्या संडे, संडे.
संडे?
उद्या कबड्डी खेळणार.
हा हा, मजा. परी, तू काय खेळणार?
हा?
हा, ती बावली घेऊन खेळणार.
चल आता काय?
तर चला, परी सुटलेली. हा, व्हिडिओ बनव बनव. हा, तर चला, परिस्थिती सुटलेली आहे, तर घरी जाऊया. चल परी, बाय कर. ए, बाय करा चला.
बाय.
तर चला, बाय.